नमस्कार मंडळी, तर कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना व्हिडिओ शूटच करणार नव्हते, तर आज खूप उशिरा सुरू केले. आत्ता वाजले होते संध्याकाळचे साडेचार का पाच असे काहीतरी झाले होते. ॲक्च्युली झालं होतं काय, सकाळपासून एवढं डोकं दुखत होतं ना, उठले आणि थोडंफार काम केलं आणि नंतर एवढं डोकं दुखायला लागलं ना, अक्षरशः पहिल्यांदा एवढं डोकं दुखत असेल. कारण मग मी झोपून घेतलं परत एकदा. आणि हे सगळं माझ्या नंतर लक्षात आलं की याचं कारण काय होतं. तर काय झालं, तर रात्री आम्ही तिकडे गेलो होतो कार्यक्रमाला, तुम्हाला तर माहितीच होतं. तर तिकडे गेलो ना, तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, डोळे जेवणासाठी गेलो होतो. आणि मला एकतर लवकर जेवायची सवय ना, आधीच मी लवकर जेवते, सातच्या आत माझं जेवण ओके होत असतं. तर मला एवढा उशीर झाला ना त्या दिवशी, आम्ही म्हणजे आम्हाला खूप म्हणजे खूप उशीर झालता. साडेनऊ वाजता का काय मी जेवायला बसले तिथं, सगळं त्यांचं आवरल्यावरती प्रोग्राम वगैरे, आणि बसलो तर बसलो तर ना ते मटकीची भाजी होती, त्याच्यावरती एवढी तरी होती ना, तर ती डायरेक्ट भात दिला त्यांनी आणि ते पळीने डायरेक्ट सगळी तरीच्या तरी माझ्या ताटामध्ये म्हणजे भातावर. आणि एक तर मला एवढं तेलकटाची सवय नाही, आता पण माझा आवाज बसलेला आहे थोडासा, म्हणजे घसा, तर त्यामुळं थोडंसं सकाळपासून हेच होतं. मग दुपारी चांगला बाम वगैरे लावून कॅप घालून जरा आराम केला. मग नंतर संध्याकाळी थोडंसं बरं वाटायला लागलं. मग म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करूया. व्हिडिओला स्टार्ट केलं का मग निदान हळूहळू मला बरं तरी वाटतं त्यामुळं. आणि आज उपवास पण ना, तर दुपारी बघा तिथं कढाईमध्ये खिचडी बनवली होती, पण ती पण काही एवढी खाली नाही मी. आता उपवास म्हटलं परत मग त्याने अजूनच डोकं दुखायला लागलं होतं, पण तरी पण खाली मी, कारण कसं पोटात जर काही नसलं का अजून मग आपल्याला त्रास होतो. तर त्यासाठी मग आज संध्याकाळी मी एकदम हलकं फुलकं म्हणजे मसाले भातच बनवणार, मसाले नाही, मिरची कापूनच टाकणार त्याच्यामध्ये. तर आणि त्यात ना मसूर टाकून करणार आहे मी, त्याच्यामुळं मग इथं माझं चाललंय कटिंगचं काम. लवकरच म्हटलं सुरुवात करावी, कारण पाणी पण आलेलं आहे वरती, टाक्यामध्ये पाणी लावलेलं आहे. तोपर्यंत म्हटलं इथं जे कटिंगचं वगैरे काम आहे ते करून घ्यावं. तर मग माझं चाललंय ते. आणि लोगो हात ऋतूचा अभ्यास पण घेते एका साईडला, आणि पाणी पण आले बाहेर. तर वर्ष टाक्या भरल्या होत्या, म्हटलं चला मग इकडं पुढं पण ते जास्वंदाचं झाड दिसते ना, त्याच्या झाडाच्या त्या साईडला नळ आहे पुढं, मग पुढं पण पाणी मारायला लागतं, लागायचं तसं नाही काही, पण मी मारते. ही बघा आपली जारची गाडी, आम्ही नाही घेत पण गल्लीत बरेच लोक यांच्याकडे घेतात जार वगैरे. तर इथं कसं ना पाणी ना मारलं ना का खरं एवढं छान वास येतो ना, आणि ह्या वासात मारलं ना का जरा फ्रेश पण वाटतं, कारण दिवसाआड पाणी येतं ना, रोज रोज काही जमत नाही त्यामुळं. आणि आजूबाजूला बघायला लागतं, नाही तर कोणाला <laughs> लागेल म्हणजे भिजेल वगैरे त्यामुळं. आणि बघा मुलं ना शाळेतून आली ना का लगेच खेळायला लिंगोरच्या. आणि आता यांचं काहीतरी चाललं होतं इथं का कोण खेळणार किंवा काय काहीतरी झाली होती गडबड यांची, पण मी लक्षच नाही दिलं. मी सकाळपासून आताशी बाहेर आले होते. आणि ना तो पण एका साईडला साऊंड चालू होता काहीतरी गाणी वगैरे, म्हणून मग सगळेच आवाज बंद असं. आणि सई पण मग माझ्या बरोबर आली होती, ती भेळ खात होती. आणि बघा सगळ्या मुलांना हाय हाय करते, बाय करते, तिचं चाललंय मुलांसोबत बोलायचं काम. आणि रुदू आतमध्ये अभ्यासच करतोय, कारण त्याचा ना म्हणजे त्याला आता जरा जास्तच अभ्यास असतो नेहमीपेक्षा. तर मी काय करते, त्याला ना लगेच बाहेर पाठवतच नाही, मुलं येतात सगळी बाहेर, पण मी त्याला म्हणत असते पहिला अभ्यास करून घे, मग नंतर खेळलं तरी चालेल. कारण काय होतंय त्याला ना म्हणजे रात्रीची लवकरच झोप लागती. आल्या आल्या जर अभ्यास नाही ना केला, मग खेळायला जर गेला ना, मग परत सात आठ वाजता अभ्यासाला बसला ना का लगेच त्याला झोप येते. त्यामुळं मग मी ना पहिलं म्हणतो तू अभ्यास करून घे, आणि मग दहा वाजेपर्यंत जरी खेळत असेल ना बाहेर मग त्याला झोप नाही येत, पण मग उशिरा अभ्यासाला बसवलं की मग झोप येते. त्यामुळे मग कसं आपलं अगोदर अभ्यास कर बाबा. आणि मग रात्री आम्ही बराच वेळ बाहेर होतो, म्हणजे जेवण वगैरे झालं ना आमचं तर बराच वेळ बाहेर होतो, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. मग तोपर्यंत छान मस्त खेळत होता. आणि मग तसं पण उशीरच झाला होता आम्हाला रात्री झोपायला पण. पण मग असंच तर इथं पाणी वगैरे मारून झालं. आणि आणि मग म्हटलं चला, कारण दुपारी एवढं जेवण गेलं नव्हतं म्हणून मग तसं मी कटिंग करून ठेवलेलं आहे सगळं. तर भाताला काही एवढा टाइम लागणार नाही. तर बघा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, बस एवढंच. बाकी मसाले वगैरे नाही घालणार, मसाल्यात करणारच नाही, कारण अगोदरच डोकं दुखतंय आणि माझा टायमात सगळा बदल झाला ना की असं होतंय. त्यामुळे मला ना लवकर जेवायची सवय आहे ना, आणि खूपच उशीर झालता रात्री. आणि म्हणजे जेवण पण नाही केलं मी एवढं बरं का, कारण माझा टाइम निघून गेला होता ना. जेवण पण एकदम थोडंसंच केलं होतं मी, पण तरी पण जे व्हायचं ते झालंच होतं. पण मी काय असं म्हणजे टॅबलेट वगैरे घेत नाही बरं का, शक्यतो माझं काही दुखत असेल ना नाहीच घेत. खूपच जास्त जर दुखत असेल ना तर, नाही तर शक्यतो नाहीच, असं असतं. तर बघा आता मी कुकर ठेवलाय आणि तेल चांगलं गरम झालंय, मग त्याच्यात जिरी आणि एकदम सिम्पलच करणार आहे आपण, काय लई असं झेंकी फेंकी नाही करणार, त्यात आता लई काय टाकणार पण नाही, वाटाणे वगैरे तर नाहीच आहेत.
तर फक्त आपलं एकदम फक्त फोडणी द्यायची, फोडणीचाच भात म्हणतात शक्यतो याला. आता मिरच्या मी टाकल्यात आणि शेंगदाणे, शेंगदाणे पाहिजेनच, कारण यांना आणि ऋतूला लय शेंगदाणे आवडतात. आणि आपल्याला पण म्हणजे घा प्रत्येक घासात शेंगदाणे आल्या छानच खायला जरा टेस्ट पण छान वाटते ना असं. तर मग मी आता सगळं व्यवस्थित परतून घेतले. लसूण आणि मिरची टाकलेली त्याच्यात, कारण कसं मग ते लसणाचा फ्लेवर पण छान येतो ना. आलं मी आलं घेतलं होतं, पण मला नंतर किसनीच सापडली नाही छोटीशी, म्हटलं जाऊ दे मिक्सरला तर काही एवढं एवढं बारीक होणार नाही, मग आलं टाकलंच नाही. पण आलं टाकलं असतं तर अजून पण छान लागलं असता. तर हळद टाकली, काही लोक हळद नाही टाकते. मी मसूर मी आज आहे ना याच्यात अख्खा मसूर टाकणार आहे, अख्ख्या मसूरचाच भात करणार आहे मी. पण मी पहिल्यांदाच करते बरं का, म्हणजे मसूर टाकून. तर मला आमच्या शेजारच्या भाभीने त्या दिवशी दिला होता, एवढा सुंदर भात झाला होता ना, लई छान झालता. म्हटलं चला आता मग याच्यात कांदा टोमॅटो टाकलेत मी सगळं, एकदम सिम्पलच करणार आहे. यांनी तरी कांदा वगैरे त्यांचं तर काहीच दिसत नव्हतं, त्यांनी हळद पण नव्हती टाकली, पण एवढा छान झालता ना टेस्टला खरंच खूप, म्हणजे माझ्यापेक्षा पण खरं त्यांचा खूप छान झाला होता. म्हणून मग मी आज म्हटलं चला ट्राय करूया. तर मसूर आहे ना मी अर्धा ते एक तास भिजत घातला होता बरं का अगोदर, म्हणजे कसं चांगला भिजला पण पाहिजे ना. तर हा एक तास भिजत होता, एक तास भिजला असतो. आणि मग आता कोथिंबीर वगैरे पण मी आता इथंच टाकून देते. काही ना वरून टाकते पाणी टाकलं, आणि काही याच्यात फोडणीच्या टायमाला ना ते जरा निबार असते ना अशी बुडकं, ते थोडंसं त्या टा काड्या काड्या त्या याच्यात टाकते आणि नंतर वरून पाला असतो ना तो टाकते, असं करते मी. आता बघा आता मसूर पण इथं टाकलाय. आता मीठ, कधी कधी मीठ माझ्या लक्षात राहत नाही, म्हणजे व्हिडिओ चालू असताना नंतर मी टाकते, काय होतं स्किप होतो ना मध्ये मध्ये व्हिडिओ, मी स्टॉप करते पॉज, तर मग त्याच्यात टाकून पण जातो. आता मागेच नाही कांदा टोमॅटोच्या वेळी पॉज होता व्हिडिओ, असं वाटतं की चालू आहे, आणि त्यातून लाईट पण सारखी जात येत होती जात येत होती, त्यामुळं. आणि ऋतूचा पण अभ्यास एकीकडे चाललाय, सईची पण बडबड दुसरीकडे चालू आहे. तर चला मग पाणी घेतले मी एक ग्लास, दीड ग्लास पाणी टाकलं. आणि हा ना बासमती नाही, हा घरगुती इंद्रायणीच तांदूळ आहे, म्हणजे घरचा नाही पण घरगुती, ज्यांचे घरगुती पिकतात ना, एकच काय बोलतात डबल पॉलिश नाही, सिंगल पॉलिशचाच हा भात आहे. त्याच्यामुळे ना खरंच ह्या भाताचा ना वास पण एवढा छान येतो ना, लई छान वास येतो. आणि तसं पण आता एवढ्यातच आम्ही जास्त इंद्रायणी वापरायला लागलो, पहिलं बासमती वापरत होतो ना, पण आता आम्हाला जास्त करून म्हणजे इंद्रायणीच आवडायला लागलेला आहे.
बघा आता पाणी दीड ग्लास ओतलंय, तांदूळ पण याच्यात मी मिक्स करून ठेवलेले व्यवस्थित. आणि आता ना दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये होऊन जातो भात, कुकरला काही जास्त वेळ लागत नाही. आणि माझ्यासाठी भात म्हणजे यांच्यासाठी पण भातच थोडासा आहे, पण त्यांना भाताने नाही होत ना, तर कसं भाकर आणि भाजी असली म्हणजे मग मग त्यांच्यासाठी मी ढोबळी मिरची करणार आहे. तर कट करून तर बघा अशी ना डायरेक्ट बुडका करूनच मी कट करते चौखून, जेणेकरून आहे ना त्यामधल्या बिया आहेत ना त्या डायरेक्ट साईडला निघतात. तर आणि सिम्पलच करणार आहे, कांदा आणि मसाला टाकून हळद आणि आपलं तव्यावरतीच चार पाच होत्या आणि तेवढंच ठीक त्यांना भरपूर झालं, त्यातली पण थोडीफार भाजी उरलीच होती संध्याकाळी, कारण मुलांनी तर काय म्हणजे खिचडी होती दुपारची, ऋतूला तर खिचडी खूप आवडते त्यामुळे त्याने तीच खाली. मग कट करून झालं तोपर्यंत म्हटलं भात होतोय ना तोवर मग ऋतूचा अभ्यास घेत होते. त्याला ना मायनस आणि प्लसचे आता गणित जास्त द्यायला लागल्यात मॅडम ना, तर मग तेच आणि जमतं पण त्याला आता, पण फक्त कसं जरा लक्ष ठेवायला लागतं आणि जरा <laughs> ओरडायला पण लागतं, नाही तर मुलं कसं स्वतःहून काही पटकन अभ्यास करत नाही.
एका साईडला रुदूचा अभ्यास पण झाला आणि आपला भात पण तोपर्यंत झाला होता रेडी. तर बघा, आणि बऱ्याच जणांना माहित असेल इंद्रायणी भात हा चिकटच होतो, असा बासमती भातासारखा नाही होत. तर यांना इकडं भाजी पण कट करून ठेवली होती मी आणि मी फक्त भातच घेणार आहे खायला, बाकी काहीच नाही. आणि संध्याकाळी यांच्यासाठी नंतर करणारच आहे. तसे म्हणजे संध्याकाळी म्हणजे मी साडेसहा वाजता जेवायला बसले होते आणि मग छकुली आली. छकुली म्हणते, अगं दीदी तुझ्या भाताचा वास पार तिकडं आमच्या घरापर्यंत येते. तिला म्हटलं अगं काय म्हणते, म्हणते अगं खरंच. आणि तुम्हाला माहीतच असं नाही इंद्रायणी भाताचा वास कुठं पण जातो हवेनी, तर त्या भाताला वास जास्तच असतो आणि त्यातून हे घरगुती असल्यामुळे ना याचा बऱ्यापैकी वास येतो चांगला. आणि सैनी आणि मग मी आम्ही दोघींनी मस्तपैकी जेवण केलं आणि मग ब- जरा बाहेर गेले, कारण आज दिवसभर आतमध्येच होते. आणि सई आता जरा झोपव आली होती आणि शेक केला होता पण तो विजला होता. <laughs> मग नंतर माझ्या लक्षात आलं की एक व्हिडिओ घ्यावा इथं म्हणून. तर बघा मुलं पण मस्तपैकी, आम्ही बराच वेळ बाहेर होतो साडेनऊ वाजेपर्यंत. लाइटिंग कशी एवढी नाहीये ना, त्यामुळे थोडंसं अंधुक अंधुकच राहतं. तर बघा चंद्र तर सईला ना लई असं आवडतं बरं का, दिसला ना का लगेच म्हणून मामा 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 चंदा मामा. ते छान दिसत होता चंद्र मस्त आकाशामध्ये. आणि मग आम्ही मग सगळीच मुलं, मी बाहेर आले होते ना तर भरपूर मुलं बाहेर आली होती, आपला दर्शन भाऊ. तर चला तर मंडळी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.